नमस्कार, मी ज्ञानेश्वरी dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत cleaning च्या किचन टिप, त्यासोबत रियूज आयडिया यासारख्या बऱ्याचशा टिप्स, ज्या टिप्स आपल्याला किचनमध्ये उपयुक्त पडतात किंवा मग घरामध्ये काही होम टिप्स आहेत ज्या युजफुल आहेत महिलांसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सगळ्या टिप्स उपयोगी पडतील, आवडतील आणि नक्कीच व्हिडिओ तुम्ही आवडला तर शेअर पण करा. पहिली आपली टीप आहे, आपण जेव्हा भाकरी बनवतो त्यावेळी बांगड्या असतात त्या अगदी पुढे पुढे येतात. पीठ जरी आपण मळत असलो चपातीचं तरीसुद्धा बांगड्या पुढे येतात. त्यावेळी एखादा रबर बँड लावायचे पाठीमागं आणि बांगड्या त्याला अडकून राहतात, पुढे येत नाहीत. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरात पडलेले मसाले असतात तर त्या मसाल्यांना ओपनच ठेवलं तर ते पटकन सांडले जातात. आजूबाजूला थोडे तरी मसाले हवा त्यामध्ये जाते किंवा बाहेर त्याचा जो सुगंध असतो तो पण निघून जातो आणि फ्लेवर निघून गेला की मग मसाल्याला काहीच अर्थ राहत नाही. त्यामध्ये त्यामध्ये असलेला जो मसालेदार वास असतो तोही निघून जातो. त्यामुळे त्याला असं फोल्ड करून एक चिमटा लावून ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित सांडतही नाही आणि वासही जात नाही. खूप छान राहतात मसाले. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे चॉपिंग बोर्ड साफ करण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं त्यावर आणि थोडंसं विनेगर पण टाकायचे. विनेगर टाकल्यानंतर कापूस घ्यायचा आणि कापसाने त्याला स्प्रेड करून छान असा हा पुसून घ्यायचा आहे. सगळीकडे एकसारखं स्प्रेड करायचं आहे. विनेगर आणि मिठाची रिॲक्शन झाली की मग यावरती असलेले व्हेजिटेबलचे डाग, फ्रूट्सचे डाग सगळं काही निघून जातं आणि आपल्या चॉपिंग बोर्डला क्लीन करायला वेळ लागत नाही. निर्जंतुकसुद्धा होतो हा चॉपिंग बोर्ड. आठ दिवसातून एक वेळेस तरी हा उपाय करायचा, म्हणजे आपला लाकडी चॉपिंग बोर्ड जो असतो तो छान पद्धतीने निर्जंतुक होतो. जरी प्लास्टिकचा असेल तरी देखील असा साफ करू शकता तुम्ही विनेगरने, खूप छान असा साफ होतो. शक्यतो प्लास्टिकचा चॉपिंग बोर्ड असण्यापेक्षा लाकडी असलेला जास्त बेटर असतो, जेणेकरून तो त्यावर भाज्या वगैरे चिरत असताना प्लास्टिकवरती खूप क्रॅशेस पडतात चाकूचे. पुढची टीप आहे, बाहेरगावी जाताना जर तुम्ही ब्रश घेऊन जात असाल सोबत तर त्याला एक प्लास्टिक पिशवी घ्यायची आणि त्याला असं कापून चौकोनी आकारात करायचं किंवा तशीच बॅग असेल तरी चालेल. एक ब्रश ठेवून थोडंसं गुंडाळून घ्यायचं त्याच्या अशा ब्रशला पूर्ण असं, आणि त्यानंतर पुन्हा दुसरा ब्रश यावरती ठेवायचा, तोही गुंडाळायचा. त्यानंतर पुन्हा एकदा तिसरा ब्रश आपण यावर ठेवून असा गुंडाळू शकतो. असे खूप सारे ब्रश तुम्हाला सोबत एकसाथ घेऊन जायचे असतील तर या प्लास्टिक बॅगने कव्हर करा, म्हणजे एकाला एक ब्रश असे लागणार नाही, दुसऱ्या कोणाचा ब्रश दुसऱ्या ब्रशला टच होत नाही. किंवा पर्समध्ये जर तुम्ही हे सगळं ठेवलं तर पर्समधले मध्ये सुद्धा सेफली ब्रश राहतात आणि छान त्याचं जे हेड आहे वर वरती तर ते पूर्ण कवर राहतं. आणि या पद्धतीने जुने वापरलेले हे ब्रश आहेत कवर करून त्याला रबर बँड लावून एका प्लास्टिक बॅगमध्ये छान रॅप केले मी आणि अशा पद्धतीने तुम्ही देखील पर्समध्ये ठेवून याला घेऊन जाऊ शकता कुठेही बाहेरगावी जाताना. छान कॅरी करण्यासाठी तुम्ही या ब्रशची ही टीप नक्की वापरून बघा. कुठे गावाला जाताना वगैरे तर तुम्ही या टीपला नक्की वापरात आणू शकाल अशी टीप आहे. पुढची आपली टीप म्हणजे पानपुडा खराब झाला असेल तर आतमध्ये जे प्लास्टिक असतं ते इझिली बाहेर निघतं, अशा प्रकारचा पानपुडा असेल तर, आणि जर चपटे वगैरे असतील तरीसुद्धा निघतं. त्याचे पण वेगवेगळ्या पद्धतीने युजफुल असे उपाय करता येतात, जर येत असतील तर नक्की करा. आता याचा वापर मी पानपुड्याच्या आतमधलं जे प्लास्टिक निघाले ते पिंकिश आहे, छान माती भरून यामध्ये कोरफड लावली. इंडोर प्ला प्लांट कोणतेही छोटे छोटे असतील तुमच्याकडे ते नक्कीच यामध्ये लावू शकता. म्हणजे काय होतं, याचाही रियूज झाला आणि छान असं आपल्याला फ्लावर पॉट घरच्या घरी मिळालं. बरणीचा देखील त्या ठिकाणी वापर करता आला असता, पण हे छान दिसत होतं अगदी फ्लावर पॉटसारखं. पुढची टीप आहे, गॅस जर आपला चालत नसेल, फ्लेम कमी झाली असेल तर एक काम करायचे, एका बाऊलमध्ये पाणी घ्यायचे अर्धा बाऊल आणि यामध्ये एक चमचाभर मीठ टाकून थोडंसं यामध्ये विनेगर टाकायचं आहे. विनेगर किती टाकायचं आहे तर यामध्ये दोन ते तीन चमचे विनेगर तुम्ही टाकू शकता. पण विनेगर टाकण्याआधी आणखी एक यामध्ये वस्तू आपण टाकणार आहोत, ती म्हणजे यामध्ये खायचा सोडा पण टाकायचा आहे, तो सुद्धा अगदी पाव चमचा टाकला तरी चालेल. यामध्ये विनेगर टाकलं की आपल्या खायच्या सोड्यावरती रिॲक्शन होते आणि छान बुडबुडे निघतात मस्त असं. हे बघा सगळे होल आहेत ते क्लीन होतात आणि त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करता येते, जेणेकरून हे होल पूर्णपणे आतून क्लीन झाले पाहिजे आणि यामधून येणारी जी ज्वाला आहे किंवा मग गॅस फ्लेम आहे तर ती पूर्ण वाढलेली असेल, छान पद्धतीने आपल्याला यामधून बाहेर आलेली दिसून येईल. या पद्धतीने तुम्ही देखील गॅसच्या वरती असलेले जे बर्नर आहेत, गॅसचे बर्नर, तर त्याला असं स्वच्छ करा एका पाण्यामध्ये ज्यामध्ये मीठ, सोडा आणि विनेगर असेल. आणि या बाऊलला मी गॅसवर ठेवलं. बाऊलऐवजी तुम्ही छोटंसं पातेलं घेतलं, तडका पॅन घेतला तरीसुद्धा चालेल. हे पाणी गॅसवर गरम का करते, कारण याची पुन्हा एकदा छान रिॲक्शन होईल आणि गरम पाण्याने आपलं बर्नर आहे ते खूप छान क्लीन होईल, म्हणून मी याला गरम करते. जितकं पाणी गरम होईल तितके पुन्हा बुडबुडे सुरू होतात आणि याची होल आहेत बर्नरला, त्यामुळे त्यातून छान अशी वाफ बाहेर पडते, पाणी बाहेर पडतं आणि यामध्ये अडकलेली डस्ट असते ती पूर्ण क्लीन होते. चहा करताना, भाजी करताना यामध्ये खूप वेळा काय होतंय, उतू गेलेलं असतं आणि त्या बर्नरच्या आतमधल्या होलांना चिटकून ती होल बारीक झालेले असतात, त्यामुळे यामधून बाहेर पडणारी फ्लेम कमी फ्लेम बाहेर पडते आणि खूपच एकसारखा फ्लेम आपल्याला दिसत नाही. तर या प्रकारे तुम्ही पण तुमच्याकडे असलेल्या बर्नरला क्लीन करायला ही छोट्या अशा ह्या छोट्या पद्धती वापरून बर्नर स्वच्छ करू शकता. अगदी नव्यासारखे स्वच्छ निघतीलच असं नाही, पण याचे जे होल आहे ते मात्र ब्लॉक झालेले पूर्ण निघतात. आणि बर्नरला क्लीन करायचं असेल तर त्याचे व्हिडिओ आधीच अपलोड केलेले आहेत. आणि जर तुम्हाला हे बर्नर नव्यासारखे स्वच्छ आणि चकाचक हवे असतील, पूर्ण काळपटपणा घालवायचा असेल तर कमेंट करा, त्यावर व्हिडिओ घेऊन येते. मग तशी कमेंट केली तर व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय, कुठल्या शहरातून बघताय तेही सांगा. दोन मिनटं गरम गरम पाण्यात ठेवायचं, उकळत्या पाण्यात, नंतर चमच्याने काढायचं, गरम असेल म्हणून हात लावायचा नाही. आणि त्यानंतर एका कापडाने कोरड्या पुसून घ्यायचं. तुम्ही मला माझा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून बघताय ते कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला पण कळतं माझा व्हिडिओ कुठल्या शहरात, कुठल्या गावात, कुठल्या स्टेटमध्ये आणि कुठल्या कंट्रीत पोहोचला आहे ते. हे कळल्यामुळे मलासुद्धा कमेंट वाचल्यावर खूप छान आनंद होतो. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, नक्की कमेंट करत जा. फ्लेम खूप छान झाली, सुधारली आहे आणि वा जास्त तर ही फ्लेम आपल्याला लगेच जाणवते की आता वाढली आहे म्हणून. पुढची टीप पण तेवढीच युजफुल आहे, नक्की बघा. कमळगट्टीची माळ ज्यावेळी आपण स्वच्छ करतो आणि धुतल्यानंतर ती जेव्हा ठेवली जाते देवघरामध्ये, त्यावेळी काय करायचं की आता ही माळ जर पांढरी दिसत असेल थोडी किंवा मणी आहे त्यावरची चमक गेली असेल तर कमळगट्टीची माळ ही कमळांच्या बियापासून बनलेली असते. तर ही माळ लक्ष्मी आणि विष्णुप्रिया आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी तुम्हाला ही माळ ठेवायची किंवा जप याचा केल्यानंतर जेव्हा माळ तुम्ही ठेवणार तेव्हा यावर थोडंसं तूप लावायचे. अगदी चमच्याला चिटकलेलं तूपसुद्धा असताना तेवढं पुरेसं होतं, याला खूप तूप लागत नाही. थोडंसं लावा, हाताने चोळा व्यवस्थित पूर्ण बियांना आणि त्यानंतर आपल्याला ही कमळगट्टीची माळ ठेवायची आहे. दररोजच ही प्रोसिजर करावी असं नाही, एकदा लावलेलं तूप सहजरित्या पाण्याने धुतलं तरी त्या मण्यां मण्यांच्या वरचं तूप आहे ते निघून जाणार नाही आहे. शक्यतो कमीत कमीच आपल्याला ही माळ धुवायची आहे, नाहीतर कमळगट्टीची जी माळ असते ती अगदी केअरफुली वापरावी लागते. खूप छान पद्धतीने ही टिकण्यासाठी तुपाचा हा वापर करून बघा, आवडेल तुम्हाला नक्कीच. आणि पुढची टीप आहे ती म्हणजे जे घरामध्ये cup असतात, कपासाठी अशा प्रकारे थर्माकोलचे ट्रे येतात बघा नवीन कपांना, तर ते ट्रे आहेत ना, तर त्या ट्रेचा वापर रियूज म्हणून जर केला तर आपल्याला करता येतो खूप छान. यामधले cup संपलेले आहेत, ॲक्च्युली मी ते यूज केलेले आहेत आणि थर्माकोल आता बाकी आहे. यावरचा जो बॉक्स होता ना तर तो पण खराब झाला आहे, म्हणून आता थर्माकोलचं जे काही हे ट्रे होतं यामध्ये एक एक cup होता ना तर तो cup, सगळे cup निघालेत बाहेर, त्यामुळे आता हे बॉक्स मला मिळाले. तर मी यामध्ये कानातले, गळ्यातले, नेल पेंट अशा प्रकारे किंवा काटीपिना आणि निरीपिना, गळ्यातले सेट, मंगळसूत्र हे असे वेगवेगळे ज्वेलरी असतात ते ठेवून तुम्ही याचा वापर करू शकता. व्हिडिओ जर असं जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब केलं की बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि सगळे व्हिडिओ पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.